नमस्कार नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, कसं काय चाललंय, काय चाललंय? तर मित्रांनो, सध्या आता आपण आहेत आपल्या कामावरती आणि आपण आता इथे बघू शकता तुम्ही आपण कशा प्रकारे लायटिंग खेळलेलं आहे आणि कशा प्रकारे अं, काम चालू आहे आपलं. तर अं, ही बघू शकता आपण लाईट वगैरे बसवले तिथं. तर अं, रस्सीवाली लाईट आहे इथं. तर छान अशा प्रकारे इथं रस्सीवाली लाईट वगैरे बसवले त्या. आणि अं, तुम्हाला दाखवतो महत्त्वाचं म्हणजे श- आपण एक प्रोफाईल पट्टी बसवली स्ट्रीप लाईट. तर ती तुम्हाला दाखवतो. नक्की कमेंट करून सांगायचं कसं काय आहे, कसं काय नाही ती, कसं काय झाली, कसं काय नाही ती. तर चला तर मग आता आपला पूर्ण ब्लॉग मी तुम्हाला इथला अं, दाखवतो कसं काय साईट आहे, कसं काय नाही ती. चला, सकाळी आलो कामावरती आठ वाजता, आता संध्याकाळी बाकी किती वाजता अजून जेव्हा सेट सुट्टी केली नव्हती म्हणून लागलं काम पूर्ण करून घ्यावं, मग बाकीचं बघावं म्हणलं काय असेल ती. तर अं, तुम्हाला दाखवतो, चला. हे बघू शकता अशा प्रकारे आपण लाईट वगैरे बसवले तिथं. तर अं, कसे आहे नक्की कमेंट करून सांगायची. इथं सेंटरला एक अशी वरती बसवली आहे. तर अं, हे गजोब आहे आणि गजोबावरती लाईट वगैरे बसवली. तर बोर्ड सामान कमी पडले म्हणून आणलं नाही. आणि हे स्ट्रीप लाईट प्रोफाईल पट्टी बघू शकता. असं छान अशा प्रकारात बसवले गेले बघा हे. ह्या अशा लाईटी हे तर अशा ह्या खंदील वगैरे असे आकाश खंदील वगैरे. तर हे पाहू शकता, हे बघू शकता इकडं. तर अशा प्रकारे आपण केलेलं आहे हे काम. तर तुम्ही आता बघितलं असेल कसं काय काम केलं. तर तुम्हाला आता आतमधलं दाखवायचं महत्त्वाचं. तर चला आतमध्ये आता आपण तर कसं काय काम आहे कसं काय नाही तुम्हाला दाखवायचं म्हणलेलो. तर हे बघू शकता हे असे अ, कंदील आहेत हे लाईटीचे. तर हे कंदील तुम्हाला बघू शकता, हे असं कंदील आहे इथं. नंतर हे बघू शकता हे असे कंदील आहेत. इथं बेल आहे, कसं काय वाजते बेल, बेल वगैरे जोडली आपण बघू शकता कशी वाजते बेल. नंतर मग इथं कंदील आहे आणि वरती अशा वॉर्मट लाईट आहे पाच. तर खूप भारी दिसतात आणि खूप मस्त दिसतंय. तर अं, हे आलो आतमध्ये, तू बघू शकता सिलिंग कसं काय आहे. तर हे अशा प्रकारे सिलिंग आहे बघा, पूर्ण बघू शकता तुम्ही. तर चला तुम्हाला दाखवतो आता मेन बोर्ड वगैरे कसा बनवला आहे कसा नाही, नक्की कमेंट करून सांगायचं आहे मित्रांनो. इतक्या मेहनतीने आणि इतक्या ह्यानं काम केलं आहे ना, भरपूर मेहनत लावली आणि भरपूर दिवस इथं कामाला गेले आहेत आपलं. तर तुम्हाला दाखवतो चला. बोर्ड आहे आपला इथं. तर इथं बटणं वगैरे लाईटी वगैरे अशा आहेत. तर टी व्हीचा बोर्ड एक आहे तिथं. असं बे बेड बघा इथला कसं काय राऊंडमध्ये बे बेड बनवला आहे मालकांनी. तर हे बघू शकता इथं असं बी एस सी पॉईंट आहे इथं असं हे आहे.
इतकी मेहनत लागली नाही तर भरपूर मेहनत लागली बा काम करायला आणि भरपूर दिवस पण काम केलं आपल्या इथलं आणि इतकं दिवस काम केलं आहे, जवळजवळ कमीत कमी एक तीस दिवस तर काम केलं असेल इथलं, कमीत कमी इतकं काम वल्लं इथलं. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे सगळं काम केलं आहे ते हे पहिल्यांदाच मी इतकं जबरदस्त काम केलं आहे. इथलं जे हे काम केलं आहे हे पहिल्यांदाच इतकं जबरदस्त काम केलं आहे. आणि तिकडे एक अजून दोन तीन साईट आहेत पुण्यामध्ये, भरपूर क्वालिटीचे काम बघायला भेटतात आणि भरपूर माझ्या अनुभवावर गावाकडे मी जे काम करायचो आणि इकडे जे काम करायचो आहे त्याच्यामध्ये भरपूर फरक आहे बघा. आणि तुम्हाला सांगतो इथं म्हणन ते आहे, म्हणन ते सगळं आहे. म्हणतात सिटीत गेल्याशिवाय कळत नाही श जग कसं आहे, तर ते खरं आहे मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्यामध्ये खर्च पण तेवढाच आहे आणि सगळ्याच गोष्टी तशा आहेत. तुम्हाला वाटत असेल की काही जणांना गावाकडे वाटत असेल की ह्याचं सगळं संपलं म्हणून हे गेलं. खरं कारण तर मी एक ब्लॉग बनवणार आहे, खरं कारण काय ते तुम्हाला सांगणार आहे. मी पुण्याला यायचं खरं आणि खरं कारण काय आहे ते तुम्हाला मी सांगणार आहे. कारण गावाकडं पण आपण बरेच कामं केली, बरेच मोठे कामं केली, पण लोकांना वाटत होतं की आपण कशासाठी म्हणजे ह्याचं सगळं वर्चस्व संपलं म्हणून हे गाव सोडून गेला. वर्चस्व म्हणजे जे लाईट फिटिंगमध्ये कॉम्पिटिशन होतं मित्रांनो. आज सहित मला गावाकडून कॉल येतात, आमचं काम आहे एक काम करायला, तर मी माझे काही जोडदार आहेत त्यांना देतो लावून आणि गावाकडली सगळी माहीत होतं. तर मित्रांनो आठवतं म्हणजे इथं आणि गावाकडे जवळजवळ लय डिफरन्स आहे. मजुरीत बी भरपूर डिफरन्स आहे, खर्च पण डबलच आहे तसं बघायला गेलं तर इथं आणि तिकडं. तर असू द्या, तर नक्की ब्लॉग कंटिन्यू करा, कसं काम झालं आहे ते मला नक्की सांगा. तर चला असो.